नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा तू आज या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, बाळा कोणीही जर स्वार्थापोटी नाती निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते नाते हे कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेली नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती कधीच तुटत नाहीत. पण जास्त सरळ असणंही चांगलं नाही, कारण जंगलात आधी सरळ झाडं तोडली जातात, मगच वाकड्याकडे पाहिलं जात. देव नेहमीच चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेतो, पण त्यांना कधीच सोडत नाही आणि देव वाईट लोकांना खूप देतो, पण साथ ही कधीच देत नाही. तेव्हा फक्त स्वतःवर विश्वास ठेवलात तर ती ताकद बनते आणि दुसऱ्यावर विश्वास ठेवलात तर ती कमकुवतपणा बनते. तुम्ही कोणासाठी कितीही चांगले काम करा, कितीही मदत करा, परंतु लोक हे नेहमी बदलणारच असतात. तुम्ही कधी बरोबर होता हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे मात्र सगळ्यांनाच चांगले आठवते. तेव्हा स्वामी म्हणतात की बाळा, तुला जे हवं ते तू कर, पण मला जे हवं तेच घडतं. तू मला हवं ते कर, मग तुला जे हवं तेच मी देईन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, भाग्यवान ठराल. एकदा रडत रडत कृष्ण म्हणाले की मी सर्वांचे ऐकतो, पण माझे कोण ऐकते? फक्त जेव्हा तुम्ही चुकता, तुमच्याकडून एखादी वाईट गोष्ट घडते, तेव्हाच तुम्हाला देवाच्या सांगण्याची आणि देवाच्या आज्ञाची आठवण येते. पण त्यावेळी देव तुम्हाला कधीही मदत करत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे सर्वत्र पाहतो आणि वरच पाहणे विसरतो. मी सर्व जीवांना समानतेने पाहतो. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते, पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा, तुमच्यामुळे एखाद्याच्या डोळ्यास पाणी येते आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश तुमच्यासाठी. देवाने तळहातावर नशिबाच्या रेष तर दिल्यात, पण मी विसरलोय त्याचा रंग ज्याचा त्यानेच भरायचा असतो. जीवनात अडचणी ज्यालाच येतात, जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधी हरत नाही, ते जिंकतात किंवा शिकतात. आयुष्यात आपल्याला कोणाची तरी सोबत हवी असते, कधी मैत्री हवी असते, कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. जीवन म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यांवर आपले यश अवलंबून असते. समस्या ही कापसाने भरलेल्या बागासारखी असते, जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे तिला फाटाळतात त्यांनाच वास्तव काळात जीवनात दोनच मित्र कमवा, एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल, आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारण बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. जीवन म्हणजे काय? कधी स्वतःलाच फोन लावून बघा, लागणार नाही तो व्यक्ती दाखवेल. जगात आपल्याकडे सगळ्यांनी वेळ आहे, पण स्वतःसाठी मात्र आपण व्यस्त आहोत. स्वामी समर्थ यांना लोक एवढे का मानतात? काही विशेष अनुभव असेल तर नमूद कराल का? माझे नुकतेच लग्न झालेले होते. माझा व्यवसाय शेती हा असल्यामुळे आणि त्यावर्षी दुष्काळ पडल्यामुळे पैशाची परिस्थिती फारच बेताची झाली होती. मी जवळजवळ डिप्रेशनमध्येच गेलो होतो. मला काही समजत नव्हते त्या परिस्थितीमध्ये काय करावे. रात्रीचा मी शेताला पाणी द्यायला गेल्यानंतर यूट्यूबमध्ये सर्च केले, डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर काय करावे, तर माझ्या सर्च हिस्ट्रीमध्ये पहिला व्हिडिओ होता. त्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे वाक्य पाहिले. मी स्वामींची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आणि योगायोग असा की तीनच दिवसांपूर्वी कलर्स वाहिनीवर स्वामींची मालिका सुरू झालेली होती आणि अतिशय हलाखीची परिस्थिती असलेला मी माझी परिस्थिती पुन्हा पूर्ववत व्हायला सुरुवात झाली. तेव्हापासून मी आणि माझी आई मोबाईलमध्ये स्वामींची मालिका रोज रात्रीच्या जेवणावेळी पाहत होतो. हा ही मालिका पाहत असताना मला स्वतःला बदल जाणवायला सुरुवात झाली. बरेचसे भाग आम्ही मालिकेचे पाहिले. परिस्थिती ही माझी बदलली, परंतु कालांतराने मी मालिका पाहणे बंद केले आणि परत पुन्हा अडचणीचा काळ सुरू झाला. मी पुन्हा स्वामींची मालिका पाहायला सुरुवात केली आणि पुन्हा माझे चांगले दिवस सुरू झाले. हा माझा अप्रतिम अनुभव मी तुमच्याशी शेअर करत आहे. माझे स्पष्ट मत आहे की जास्त काही उपवास वगैरे करायची गरज नाही, फक्त स्वामीवरती विश्वास आणि निष्ठा ठेवल्यानंतर आपोआपच वाईट दिवस चांगल्या दिवसामध्ये बदलायला सुरुवात होते. देव म्हणतो, माझ्याकडे तुझ्यासाठी सर्व काही आहे, चांगले करत रहा, तुझी देखील वेळ येईल, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्या वडिलांचा आणि आईचा मान राख, म्हणजे तुझ्या परमेश्वराने दिलेल्या भूमी तो दीर्घायुष्य होशील. देव नेहमी आपल्याला पाहिजे असलेल्या प्रार्थनांचे उत्तर देत नाही, परंतु तो नेहमी आपल्याला आवश्यक असलेल्या प्रार्थनांचे उत्तर देतो. श्रद्धा ठेव, तू महान गोष्टी करण्यास सक्षम आहे. देवाचा संदेश, मी या सगळ्यात तुझ्यासोबत राहिलो आहे. तुला जे काही हवे आहे ते मी तुला दिले आहे. तू कदाचित थकला असशील, पण बदल येणार आहे. मी तुला कधीच सोडणार नाही. तुझे उत्तर येत आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर स्वामी आई माझे रक्षण कर कमेंट करा.
शत्रूंना घाबरू नकोस, कारण तुझा देव, तुझा परमेश्वर तुझ्याबरोबर चालणारा आहे. नेहमी आनंदी राहा, न थांबता प्रार्थना करा. सर्व परिस्थितीत धन्यवाद द्या, कारण तुमच्यासाठी ही देवाची इच्छा आहे. परमेश्वर तुम्हाला आणि तुमच्या मुलांना वाढदिवस आणि पृथ्वी निर्माण केली, त्या परमेश्वराचा तुम्हाला आशीर्वाद आहे. देव काय करतो? तर देव माझ्या कठीण दिवसात, जेव्हा मी स्वतःवर खूप निराश असतो, तेव्हा मला आठवण करून देतो की तो माझ्यावर प्रेम करतो. हे असं बाळ आहे, मला तुझ्या राज्यात आणि तुझ्या मिठीत समाविष्ट केले आहे. आजची प्रार्थना. स्वर्गीय पित्या, ज्या वेळेस आम्ही तुझ्याकडून संसारिक यशाचा पाठलाग करू दिला आहे, त्याबद्दल आम्हाला क्षमा कर. आमची अंतकरणे कुठे विभागली गेली आहेत हे ओळखण्यास आम्हाला मदत कर. आम्हाला सर्वांस समर्पण करून आमच्या जीवनात तुला प्रथम स्थान देण्याची बुद्धी दे. आमच्या जीवनात तुझ्या प्रेमाची आणि कृपेची साक्ष असू दे. तुमच्या संयमासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या भविष्यासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या निर्णयासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या उद्देशासाठी प्रार्थना करत राहा. तुला वाटतंय की ते अशक्य आहे, पण विश्वास ठेव, जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा मी ते घडवून आणेल. म्हणून आराम कर आणि देवावर विश्वास ठेव, कारण सिंहासनाच्या मध्यभागी असलेला कोकरा त्यांचा मेंढपाळ असेल. तो त्यांना जिवंत पाण्याच्या थरांकडे ने आणि देव त्यांच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रू पुसून टाकील. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तेव्हा लक्षात ठेवा की मी तुम्हाला कठीण परिस्थितीतून बाहेर येण्यास मदत केली आहे. तुमच्या संयमासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या भविष्यासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या निर्णयासाठी प्रार्थना करत राहा. काळजी करणे थांबवा. तुझे मन उदास आहे, पण तुमची प्रार्थना देवाला सांगा आणि आराम करा. पडद्यामागे देव तुमच्यासाठी काम करत आहे. जर तुझा परमेश्वरावर विश्वास असेल तर त्याला सांगा, मी परमेश्वराची वाट पाहतो, माझा आत्मा त्याची वाट पाहतो, त्याच्या शब्दात मी माझी आशा ठेवतो. देव तुला सांगत आहे, परमेश्वर तुमच्यासाठी लढे, तुम्हाला फक्त शांत राहण्याची गरज आहे, कारण तो पराक्रमी आहे. त्याने तुझ्यासाठी महान गोष्टी केल्या आहेत. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणीतरी स्वामींच्या मार्गातील त्याचे जीवनाची कल्याण होईल, त्याच्या अनेक अडीअडचणी सुद्धा सुटतील. हे सगळं फक्त तुमच्या एका शेअरमुळे होईल. तर कृपया करून ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. देव म्हणतो, आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्यानेच करायचे आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही एकट्याने करण्याची हिंमत आहे तो कधीही कुणाचा गुलाम बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्याची फसवणूक होत नाही. माझ्या मुला, तुझ्यासोबत जे व्हायला हवं होतं ते झाला. आता त्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेवा की तुमचा विश्वास तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्यांच्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कुणाच नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे जे स्वतःसाठी तुमच्याकडे येतो आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येक जण आपापल्या परीने तुझ्याकडे येईल. तुम्हाला ज्या दुनियेत सामोरे जावे लागले ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमच्या स्वतःचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजच्या माझा हा मेसेज वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या तर लोकांपासून सावध राहायचं होतं जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचेच आहे असे दाखवतात आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात. हे मला तुला सांगायचे होते आणि तुला सावध करायचे होते. तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुम्ही माझ्या आशीर्वादासाठी पात्र आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, तुम्ही जीवन बदलणाऱ्या मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर आहात. लवकरच तुम्ही अमर्याद संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवण्यास सुरुवात कराल. पैसा तुमच्याकडे सहज येईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये सत्याहत्तरशे सत्याहत्तर टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या पैशाची, आरोग्याची किंवा कुटुंबाची काळजी वाटेल, पण लक्षात ठेवा, मी नेहमी तुमच्या बाजूने काम करत आहे. मी तुम्हाला शांती, उपचार आणि विजय देईल. तुमचे पुढील तीन दिवस आश्चर्यकारक आशीर्वादाने जीवन बदलणारे आणि चमत्कार आणि यशाने भरलेले असतील. तुमचे पुढील आशीर्वाद अपेक्षित असतील. तो प्रार्थना करत असताना मी ऐकत होतो, खूप लवकर माझ्यात चांगलपणाने तुम्हाला आलिंगन दिले जाईल.